ऋषिकेशच्या गायब होण्यामुळे गावात खळबळ उडाली होती. कुणीही वाचनालयाकडे जायची हिंमत करत नव्हतं. पण गावातच राहणारी समीरा, जी इतिहासाची प्राध्यापक होती, तिला या सगळ्या कहाणीचा तपास करायचा होता. तिने पुस्तक हाती घेतलं. ते उघडताच अंगावर शहारे आले. पहिल्याच पानावर लिहिलं होतं, समीरा, तुला सत्य कळेल, पण किंमत मोजावी लागेल. तिने पानं चाळायला सुरुवात केली. पुस्तकात गावाचा जुना इतिहास लिहिला होता. शंभर वर्षांपूर्वी या गावात महादेवराव नावाचा जामीनदार होता. तो लोभी, क्रूर आणि अत्याचारी म्हणून ओळखला जात असे. गावकऱ्यांवर जुलूम करून, जमिनी बळकावून त्याने अपार संपत्ती मिळवली. एके रात्री एके रात्री त्याच्यावर संतप्त गावकऱ्यांनी हल्ला केला. मारहाण होऊन तो रक्तबंबाळ झाला. पण मरायच्या आधी त्याने स्वतःच्या रक्ताने आपला शाप या पुस्तकात लिहिला. जो कोणी हे वाचेल तो माझ्या वेदनेचा भागीदार होईल. त्याच्या श्वासात माझं शापित रक्त मिसळेल. त्या दिवसापासून पुस्तक रक्ताने माखलेलं आहे आणि प्रत्येक वाचक त्यात गिळंकृत होत गेला. समीराच्या डोळ्यांसमोर अचानक दृश्य बदलली. तिला ऋषिकेशचा चेहरा दिसला. तो एका अंधाऱ्या खोलीत कैद होता, जणू पुस्तकाच्या पानांमध्ये जिवंत गाडलेला. त्याचे हात मदतीसाठी पुढे आलेले. समीरा भीतीने घाबरली, पण तिने ठरवलं, हा शाप मोडायचा तर पुस्तक जाळलं पाहिजे. ती वाचनालयातून बाहेर पडली आणि पुस्तकाला आग लावली. पानं जळताना रक्तासारखा लाल धूर निघत होता आणि आतून किंकाळ्या ऐकू येत होत्या. अभयची धुसर सावली ही धुराबरोबर मुक्त होताना दिसली. सगळं संपल्यासारखं वाटत होतं, पण अचानक शेवटचं पान वाऱ्यातून उडत तिच्या पायाशी आलं. त्यावर लिहिलं होतं, आग मला संपवू शकत नाही. मी प्रत्येक वाचकाच्या रक्तात जिवंत आहे.
समीराच्या पायाला हलकासा लाल डाग दिसला. जणू पुस्तकाने आता तिलाच आपलं नवीन घर बनवलं होतं.